नमस्कार, मी doctor Surendra Shripad Kane, doctor Kane's Gayatri super speciality multi speciality hospital. गेली एक वर्ष आपण पंढरपूरमध्ये तिथं हे करत आहे. तर आता या हॉस्पिटलला महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी योजना, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स, त्याचे कॅशलेस या सर्व सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व गरजू रुग्णांसाठी त्याचा उपयोग होईल.
तर आपल्या हॉस्पिटलमध्ये खरं सांगायचं झालं तर डोक्यापासून पायापर्यंत कुठल्याही आजारावर उपचार होतील अशा सुविधा आपण उपलब्ध केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मेंदूचे विकार, मणक्याचे विकार, शरीरातल्या कुठल्याही प्रकारच्या कॅन्सरवरचे ऑपरेशन्स, किडनीची ऑपरेशन्स, डायलिसिसची सुविधा, त्याचप्रमाणे हार्टची जी मोठी ऑपरेशन असतात, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पेसमेकर, हे सगळं आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. ICUची सोय आहे, हे सर्जिकल सांगितलं. आणि मेडिसिनमध्ये साप चावलेला पेशंट असू दे, विषबाधा झालेला पेशंट असू दे, हँगिंगचा पेशंट असू दे, काही आत्महत्येचे प्रकार वेगवेगळे असतात, ते सुद्धा त्याच्यावरचे जे उपचार असतात, म्हणजे जेव्हा आपण आत्महत्या करायचा प्रयत्न करतो आणि तो अयशस्वी होतो, अशा पेशंटला श्वासाचा त्रास होतो, त्याला आपण आर्टिफिशियल रेस्पिरेशन, व्हेंटिलेटर ही सगळी सोय आपल्या ICUमध्ये आहे. त्यामुळं शक्यतो ॲक्सिडेंटचे जे पेशंट असतात त्यांना मल्टिपल ट्रॉमा म्हणतात, म्हणजे त्यांचे मेंदूला मार लागलेला असतो, हातपाय मोडलेले असतात, आणखीन कुठं क्रश इंजुरीज असतात, तर अशा प्रकारच्या ॲक्सिडेंटचे पेशंटसुद्धा चांगल्या रीतीनं गेल्या वर्षभरात आपल्याकडे ट्रीटमेंट घेऊन गेलेलेच आहेत आणि आताही ह्या सगळ्या सोयी आपल्याकडं उपलब्ध आहेत.
साधारण किती बेड अवेलेबल आहेत आपल्याकडे?
100 बेडचं आपलं हॉस्पिटल आहे. त्याच्यामध्ये ICU, semi ICU, general ward, semi private room आणि डिलक्स रूम अशा विभागात ते वेगवेगळे पेशंट आपण ठेवलेले आहेत.
आणि जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत ते तज्ज्ञ डॉक्टर कोणते उपलब्ध असतील इथे?
सगळे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत. स्पेशालिस्ट म्हणजे surgeon, physician, ENT, ortho, ophthalmo हे आपण म्हणतो. त्याचप्रमाणे सुपर स्पेशालिटी म्हणजे हार्टचे, मेंदूचे आणि किडनीचे, त्यांना आपण सुपर स्पेशालिटी म्हणतो. प्लॅस्टिक सर्जरी, हे सगळे सुपर स्पेशालिस्ट आपल्याकडे आहेत.